नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडून राज्य शासनाच्या सूचनेप्रमाणे तुळजापूर तीर्थक्षेत्र विकासाचा जो आराखडा करण्यात येत आहे, त्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांना खासदार ओमराजे निंबाळकर यांचं शिष्टमंडळ भेटण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेले होते. त्या ठिकाणी तुळजापूर शहरातील लोकांच्या सूचना लक्षात घेऊन विकास आराखड्याचे नियोजन झाले पाहिजे, करावे. लोकांच्या भावना एक असतील आणि विकास आराखडा जर दुसऱ्या बाजूने जात असेल तर अशा प्रकारची विसंवाद टाळावा, अशा प्रकारची सूचना खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केल्याचे त्यांनी <clears throat> भेटीनंतर प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. मित्रांनो, तुळजापूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर 14व्या दिवशी तुळजापूर आणि पंढरपूर विकास आराखड्यासाठी 1000 कोटीचा विकास आराखडा जिल्हाधिकाऱ्यांनी द्यावा अशा प्रकारची भूमिका जाहीर केली होती. ही भूमिका मुंबईमध्ये जाहीर झाली आणि त्यानंतर तुळजापूर आणि पंढरपूर जिल्हाधिकारी प्रशासनाच्या वतीने दोन्ही तीर्थक्षेत्राच्या विकास आराखड्याला आकार देण्यासाठी वास्तुविशारद आणि स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक पुजारी, स्थानिक व्यापारी, स्थानिक जागा मालक यांच्याबरोबर चर्चा विनिमय सुरू झाला. मित्रांनो, तुळजापूरमध्ये डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पहिली बैठक तुळजाभवानी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये घेतली. त्या ठिकाणी तत्कालीन वास्तुविशारद देखील उपस्थित होते आणि शहरातील काही मोजके लोक त्या बैठकीला उपस्थित होते. उपस्थित शहरवासियांची उपस्थिती या बैठकीला कमी होती. परंतु मित्रांनो, त्यानंतर प्रशासनानं आमदार राणा जगजितसिंह पाटील, जे की तुळजाभवानी मंदिर संस्थांचे विश्वस्त आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणा किंवा त्यांच्या सूचनेनुसार या विकास आराखड्याला गती द्यायला सुरुवात केली. राज्यामध्ये भाजप आघाडीचं युतीचं सरकार आहे, त्यामुळं आमदार राणा जगजितसिंह पाटील हे सत्ताधारी पक्षाचे आमदार असल्यामुळं राज्य सरकारमध्ये निश्चित राणा जगजितसिंह पाटील यांच्या सूचनेला तेवढीच ताकद आहे. या अनुषंगानं हा प्रस्ताव पुढे होत गेला आणि दर्शन मंडप करण्यावरून काही वाद निर्माण झाल्यानंतर आमदारांनी हा दर्शन मंडप मंदिराच्या शेजारी करण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्या संदर्भातील नाराजी दूर झाली. परंतु मित्रांनो, पुन्हा आराधवाडी परिसरामध्ये जो विकास आराखडा होत राबवला जात आहे मोठ्या प्रमाणावर, त्यावरून एक नाराजी आहे आणि तुळजाभवानी पुजारी मंडळाचे अध्यक्ष विपिन शिंदे यांनी ह्याच्यामध्ये आघाडी घेऊन काँग्रेसचे युवक नेते ऋषिकेश मगर आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज पाटील यांच्यासह शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख श्याम पवार, त्याचबरोबर शहर प्रमुख सुधीर परमेश्वर, शिवसेनेमध्ये नव्याने प्रवेश केलेले युवक नेते राहुल खपले, भाऊभांजी सचिन अमृतराव, लालासाहेब मगर, राजाभाऊ चोपदार, प्रवीण कदम, अण्णासाहेब क्षीरसागर, नवनाथ कदम, बल्लर कदम, अमोल जाधव, मुन्ना धुमाळ, श्रीराम अपशिंगेकर अशा शिष्टमंडळानं या धीरज पाटील, विपिन शिंदे आणि ऋषिकेश मगर यांच्या नेतृत्वाखाली खासदार ओमराजे निंबाळकर यांना घेऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत बैठक झाली, चर्चा झाली आणि या चर्चेचा जो सार आहे तो खासदार.